तर जय आदिवासी भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही बऱ्याच दिवसांनी पार्टीला जात आहे आणि मनोज भाऊ काही सर्व मित्र येईल आहे आणि आमचा एक मित्र जो आहे तो तिकडं पहिलाच पुढं जायला आहे, तिकडे त्या साईडनी बैला घेऊन जायला आहे का मनोज भाऊ? आणि आम्ही मटेरियल बरंच घेऊन येईल आहे इकडं, फक्त फाट्या नाही, लाकडं नाही, कारण की आमच्या परिसरात इकडे खूपच जंगल आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडं बोरंसुद्धा आता खूपच लागेल आहे. तर मनोज भाऊनी इतक्यात आता इथं बोरं खादले आणि चाललो आता आम्ही तिकडे खाली जाणार आहे खोल दरीत एकदम. चला तर तिकडे आम्ही जातो, तुम्हाला खाली दाखवतो जंगल वगैरे काय सर्व खाली दाखवतो. तर शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही आमचा हा ब्लॉग बघा. तर तुम्ही बघू शकता इकडे आम्हाला खाली जायचं आहे या साईडनी.
थोडंसं इंतजार करायचं का? थोडं इंतजार करायचं.
तर मित्रांनो, आपले शुभम भाऊ आल्यावरती इथून खाली जाऊ आपण. तर आम्ही थोडा वेळ त्यांचं वाट बघतो इथं, मग निघतो खाली. तर शुभम भाऊ आलेले आहेत फायनली मित्रांनो. तर चला आता आम्ही खाली जात आहे. खूप वेळ घालवलेला आहे शुभम भाऊनी. तर का शुभम भाऊ, कसं वाटतंय तुम्हाला आमच्या टोळीत आल्याबद्दल?
गारगार वाटतंय.
<laughs> तर आपले शुभम भाऊला गारगार वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे अशी ही वाट आहे.
नागमोडी वाट.
वाकी तिकी खूप आहे, तीन डोक्यात 10 पाय. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही अशी आहे वाट. तर आता आपले प्रवीण भाऊ तिकडे वरती चढत आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यावरती वरती जाऊन ते सागाचे पाना मोडून खाली टाकणार आहेत. तर तुम्हाला दाखवतो त्यांची प्रोसेसिंग. आणि तुम्ही बघू शकता इकडचं लोकेशन खूपच भारी आहे. आपले शुभम भाऊ तसेच मनोज भाऊ, तिकडे योगेश भाऊ, प्रवीण भाऊ सर्व येल आहे, पण आम्ही कमीच जण आहेत.
पेलं डोर बाय पिएल
काय पाना
समजा पिएल तर काय बनवल कोण?
पाना पाना
मोडलेले आहे तिकडे आपला हरीश दादा इकडे घेऊन चाललेला आहेत. आणि चला तर आपण खाली जातो आता तिकडे खाली वळावरती.
हरीश दादा. हा हा,
आणि तिथं पाणी वगैरे सर्व काय आहे तिकडे मित्रांनो, तिकडे त्या साईडनी सर्व काय आहे ना जरा.
सर्व सर्व काही आहे.
<laughs> तर मित्रांनो इथे आम्ही खाली जाणार आहे या दरीत. हा आणि ह्या सागाचा पाणी खात
एकच घे रे तुझ्या पुरता.
एकच घेतो. तर माझ्या पुरतं मी हे सागाचे पाने घेतलेले आहेत. शुभम भाऊ एकदम खडकावर खाणार आहेत. <laughs>
रावणाला खडकावरच लागत.
रावणाला खडकावरच लागतंय. तर खाणारे जे आहेत ते सगळे कुंभकर्णचे भाऊस आहेत, त्यामुळे आम्ही थाटं नाही आणले, ते थाटं नको चावून खाय, त्यामुळं सागाचे पानं खाल्ले तरी काही नाही. तर फायनली मित्रांनो इकडे आम्ही आता थोड्याच वेळात खाली जाणार आहे.
मी तर बाहेर
वा वा, क्या नजारा आहे भाईजान.
चला लोकेशन ढूंढा लोकेशन.
तर मित्रांनो आता उन्हाळ्याचे दिवस आहे तरी तुम्ही बघू शकता इकडे पाणी वळाला आहे.
तो बाय झिरा हो.
आणि जिरा कुठं आहे शुभम भाऊ? तर जिरा तिकडं आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर शुभम भाऊ तिकडे जायला आहे, तुम्ही बघू शकता त्या साईडने. आणि इकडं बरंच काय आहे, ज्याची जागा आहे ना त्यांनी इकडं थोड्याशा काय लावेल आहे, लसूण लावेल आहे आणि इकडं थोडेसे कांदे लावेल आहेत.
कांदा
आणि इथं लोकेशन गवसेल आहे मित्रांनो. कुठं चूल बनवायची मनोज भाऊ? तर चूल तिथं बनवायची आहे. आणि परवीन भाऊ आणि ते तिकडे लाकडं आणायला जायला आहेत आणि मी त्यांना तुम्हाला दाखवतो. मी खूप काम केलं आता.
सगळे भाऊ का काय एकाच सांग मने देडो पिडो
<laughs> तर
मने पसंत आणि तिकडे हे
सगळे आपले भाऊच आहेत. मनोज देडक नाही आपण म्हणू शकत, कारण की मनोज भाऊ आपला जिगरी मित्र आहे. म्हणजे सगळे जिगरी मित्रच आहेत आपले,
तुम्ही पण आहात.
तुम्ही पण आहात. आणि तुम्ही बघू शकता ते कोपऱ्यात तिकडं फाट्यांचा शोध चालू आहे मित्रांनो. तिकडं फाट्यांचा शोध चालू आहे त्या कोपऱ्यात, तुम्हाला दाखवतो मी झूम करून.
खूपच लांब जायला आम्ही.
बरं खूपच लांब गेलतं, हे जागाच गेलतं.
ऐशी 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 नाही
तर मित्रांनो ते लाकडे घेऊन आले. तर मित्रांनो फायनली भात इथं तयार झालेला आहे, कच्चा वगैरे. आणि तिकडं आम्ही आता तो खाली काय करणार आहे, फेडणार आहे.
फेडणार आहे
आणि एकच भगुना घेऊन आल्यामुळं आम्हाला ही एवढी गरमन होईल आहे. तर आता मनोज भाऊ इथून घेतील आणि तिकडे त्याच्यावरती टाकतील. तर घ्या मनोज भाऊ तिकडे भात. आणि आपले शुभम भाऊ इकडं अतिशय उत्कृष्ट पद्धतीमध्ये
स्वयंपाकी.
आपले आचार्य शुभम भाऊ आणि तसेच आपले इकडे मनोज भाऊ सुद्धा आहेत.
आणि कच्चा भात तुम्ही बघू शकता, ऐसा ऊपर से डाल, ऐसा पलटी कर दो ना. अरे नाही पडणार तो, निसटणार ही नाही. ह्या निष्ठा चोर आहे. हॅपी बर्थडे करू.
तर शुभम भाऊच्या नावाने केक कापत आहे आता, कापा शुभम भाऊ.
जय महालक्ष्मी माते की जय.
Happy birthday to.
चांगलं पाणी मिळालं टाक ना याच्यात मार जरा, थोडासाच मार.
तर फायनली मित्रांनो इथे भात होईल आहे आणि आता बारी आहे चिकन बनवायची. तर मित्रांनो एवढ्या वेळानंतर चिकन तयार आहे. आणि आता जो टाइम आहे किती वाजला आहे मनोज भाऊ?
5 वाजलेले आहेत.
तर मित्रांनो 5:30 वाजलेले आहेत, खूप टाइम झालेला आहे आम्हाला इकडं खाली दऱ्यातच रेडी होईल आहे. आता तिकडं भात वगैरे वाढत आहे शुभम भाऊ आणि ते. तर घ्या मनोज भाऊ तिकडे घ्या आणि तिकडं मुलांना वाटून देऊ आणि आपण पण खाऊ आणि वरती जाऊ. तर इथं भात वाढणे चालू आहे आणि शुभम भाऊ भात देत आहे एकमेकांना. तर इथं भात वगैरे घेऊन आणि जेवण करून आम्ही वरती चढणार आहोत, कारण की आम्हाला इथं आल्यापासून खूपच टाइम झालेला आहे मित्रांनो.
तर मनोज भाऊ चिकन घेऊन आले
का ते असा करत आहे, याला काय नाही.
आणि आता सर्वजण जेवणासाठी बसेल आहे. आणि माझी इकडं पत्रवाळ आहे, एकदम सागाच्या पानावर जेवण करत आहे मित्रांनो आम्ही. आणि शुभम भाऊ तिकडं पाकडं काढून घेत आहे.
नाही, युवराजला युवराजला नाही ना.
असं आहे का? तर फायनली मित्रांनो आमची पार्टी आवरलेली आहे आणि पार्टी समाप्त झालेली आहे. आता आम्हाला इथं खूपच टाइम झाला, जवळपास 6 वाजत येईल आहेत आम्हाला इथंच दर्यामध्येच. तर मित्रांनो हा ब्लॉग आम्ही इथंच समाप्त करत आहे. तर पुढल्या ब्लॉगमध्ये नक्कीच भेटूया. चला तर बाय.